तरुण पिढी म्हणजे आता इकडे म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला कोण मागत नाही.
बरोबर.
तरुण पिढी आहे ना, ही फक्त त्यांचं डेव्हलपमेंट कसं करता येईल, त्यांचा फक्त स्वतःचा विकास करता येईल, हेच फक्त त्यांच्या डोळ्यासमोर असतं.
बरोबर.
आणि सामाजिक लोकांचं, गोरगरिबांचं, जनतेचं त्यांना आज कोणाला काय पडलेलं नाही आणि त्यामुळेच ही आज परिस्थिती निर्माण झालेली आहे.
बरोबर.
निरपेक्षेने काम करणारी आज एक्केचाळीस वर्ष आमची मंडळी आहे. ही समाजवादी विचारसरणीची मंडळी होती. करोना काळामध्ये सुद्धा आम्ही वेळेवर एक तारखेला, चार तारखेला, ज्या दिवशी त्यांना येणार त्या दिवशी करोना काळामध्ये सुद्धा आम्ही त्यांना त्यांचं व्याज दिलेलं आहे.
नमस्कार, MahaMTB मध्ये मी हर्षद वैद्य कॅमेरामन साक्षातसह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सहकारी पतसंस्था हा काही आपला नवीन विषय नाही. या सहकारी पतसंस्थांचं जाळं Maharashtra मध्ये ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत एवढं विस्तीर्ण पसरलेलं आहे. याच पतसंस्थांच्या माध्यमातून आपल्याबरोबरच आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा विकास व्हावा यासाठी त्या त्या तालुक्यातील, त्या त्या जिल्ह्यातील नेते मंडळींनी आपल्यासारख्या पतसंस्था उभ्या केल्या आणि या पतसंस्थांच्या माध्यमातून त्या तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास घडवला. यातलीच एक पतसंस्था रायगड जनता नागरी सहकारी पतसंस्था. या पतसंस्थेची माहिती आज आपल्याला त्या संस्थेचे अध्यक्ष नरहरी गोळे सर आपल्याला देणार आहेत. आपण या संस्थेचा प्रवास कसा सुरू झाला, त्या पतसंस्थेमध्ये आता कुठल्या प्रकारच्या सर्व्हिसेस दिल्या जातात आणि या पतसंस्थेच्या पुढच्या वाटचालीबद्दल, या सर्वच प्रश्नांबद्दल आपण विस्तृत त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूया. सर, सर्वप्रथम MahaMTB मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर मला पहिला प्रश्न आहे की एक्केचाळीस वर्षांचा इतिहास असलेली आपली पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेची सुरुवात कशी झाली आणि या पतसंस्थेच्या मागची प्रेरणा काय होती?
<clears throat> सर, आम्ही ज्या वेळेला मुंबईमध्ये आमचं छोटंसं जनता मित्रमंडळ होतं, त्या मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही सामाजिक चळवळ म्हणजे समाजाच्या तालुक्याचा जो विकास व्हावा या उद्देशाने नानासाहेब पुरोहित त्यावेळेचे क्रांतीवीर होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत होतो. काम करत असताना ही ज्या वेळेला तालुक्यामध्ये त्यांचं इलेक्शन यायचं त्या त्यावेळेला आम्ही तिथे त्यांच्याबरोबर उभं राहायचं. काय त्यावेळेला निस्वार्थपणे म्हणजे त्यावेळेचे क्रांतीवीर होते, त्यांनी खूप मोठी क्रांती केलेली होती तालुक्यामध्ये आणि त्यावेळेला आम्ही त्यांना सहकार्य त्यांच्या पाठीशी उभं राहायचो आणि ते चार वेळा आमदार झाले होते. आणि अशा असताना आम्ही त्यांचं काम करत असताना एकोणीसशे त्र्याऐंशी मला वाटतं एकोणीसशे त्र्याऐंशी ब्याऐंशीला ज्या वेळेला गिरणी कामगारांचा संप झाला त्यावेळेला फार मोठी बिकट परिस्थिती झाली आमच्या तालुक्यातील लोकांची, गिरणी कामगारांची. आणि त्यावेळेला मुंबईमधल्या कामगारांची एवढी हाल अपेष्टा झाली की गिरणी बंद झाल्या, सहा सहा महिने कामावर नव्हते लोक, त्यांना खाण्यापिण्याचे हाल झाले. मारवाडी, गुजराती किंवा आपले जे पठाण लोक होते ह्यांच्यात त्यांनी कर्ज घेऊन लोकांना उदरनिर्वाह केला आणि त्यावेळेला त्यांची त्यांना काहीतरी आपण मदत करावी, हा एवढे वर्ष आम्ही जंत्रमंडळ मित्रमंडळ काम करत असताना त्यांच्यासाठी आपण काहीतरी कार्य केलं पाहिजे या उद्दिष्टाने आम्ही ही संस्था महाड पोलाद म्हणजे रायगड जनता ही पतसंस्था स्थापन केली. त्यावेळेला आमच्याकडे सभासद दहा रुपये शेअर्स भांडवल होतं, दहा रुपये सभासद वर्गणी गोळा करायचे. त्यावेळेला पाचशे लोक स जमा करायचे, म्हणजे त्यावेळेलासुद्धा त्या स्ट्राईकच्या पिरियडमध्ये फार कठीण परिस्थिती होती. त्यावेळेला आमच्याकडे तेवढे पण पैसे नव्हते, सगळे संपामध्ये असले लोक. मग आम्ही काही लोकांनी दहा दहा रुपये, पाच पाच, वीस वीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये असे शेअर्स जमा केले आणि संस्था चालू केली. आणि चालू करत असताना एकोणीसशे त्र्याऐंशी तिचं रजिस्ट्रेशन केलं आणि त्यामध्ये आमचे जे काही मंडळी होती चांगलं सर्व्हिसला वगैरे चांगले होते आणि त्याने यथासांग सहकार्य आम्हाला केलं. आणखी त्यावेळेला पंचवीस हजार रुपये सभासद म्हणजे गोळा करतानासुद्धा आमची नाकाईनो आली होती, कठीण परिस्थिती होती. अशा वेळेला आमचे मोरे साहेब म्हणून होते, त्यांच्या बहिणीने आम्हाला तीन हजार रुपये मदत केली. आमचे पंचवीस हजारसुद्धा जमा झाले नव्हते. त्यावेळेला आम्हाला त्या माऊलीने आम्हाला तीन हजार साडेतीन हजार रुपये दिलेत आणि हे संस्थेचं आम्ही रजिस्ट्रेशन एकोणीसशे त्र्याऐंशी साली केलं. आणि केल्यानंतर आमच्या लोकांना आम्ही पहिल्यांदा दोन हजार रुपये कर्ज वाटण्यास सुरुवात केली. परिस्थिती बेकार होती त्या त्र्याऐंशीमध्ये स्ट्राईकच्या पिरियडमध्ये त्यांना आपण काय मदत करणार म्हणून आम्ही <clears throat> दोन हजार, एक हजार, पाच हजार असे द्यायला सुरुवात केली आणि तिथून त्र्याऐंशीपासून या संस्थेची वाटचाल चालू झाली.
सर, एखादी वित्तीय संस्था चालवणं हे खूप जोखमीचं काम असतं, तर ह्या संस्थेमध्ये आपण आपल्या सभासदांना, आपल्या ठेवीदारांना कुठल्या प्रकारच्या सर्व्हिसेस देता आणि तसं ते कसा लाभ घेत आहेत?
आम्ही लोकांच्याकडून ठेवी घेतेवेळी त्यावेळेला नॉर्म्स सहकारी संस्थेचे किंवा सहकारी नियम जे असतात त्या नियमाचं कधी उल्लंघन केलं नाही. जे काय असेल त्याच्यावर तीन टक्के मार्जिन असतं, तेवढंच मार्जिन घ्यायचं आणि त्यामध्ये लोकांना जेवढ्या कमी ह्याच्यामध्ये जेवढं आपल्याला मदत करता येईल त्यामध्ये आम्ही मदत केलेली आहे. आणि जे काय पाचशे रुपये जरी त्याने आपल्याकडे ठेवले किंवा हजार रुपये, पाच हजार रुपये ठेवले, त्यांना वेळच्या वेळी व्याज देणं, आणखी जे असणारे व्याज नियमाप्रमाणे, सहकार खात्याच्या नियमाप्रमाणे जे काय असेल तेवढंच व्याज त्यांच्याकडून वसूल करून घेणं, हा नियमाचं उल्लंघन कधी या संस्थेने केलेलं नाही आणि त्याप्रमाणे आम्ही ते संस्थेचं कामकाज चालू केलं.
सर, पतसंस्था म्हटलं किंवा वित्तीय संस्था म्हटलं की कर्ज आणि त्याचं व्यवस्थापन हा विषय सगळ्यात महत्त्वाचा असतो.
बरोबर.
किंबहुना याच तत्वावरती कुठलीही वित्तीय संस्था चालत असते. तर आपल्या संस्थेमध्ये कर्ज आणि कर्ज व्यवस्थापनाबद्दल आपण कशा पद्धतीने पावलं उचलली आहेत आणि त्याच्यामधनं आपण कशा पद्धतीने ठेवीदारांकडनं या सगळ्या गोष्टींची सुधारणा करत आहात, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
कर्ज वितरणासंबंधी आम्ही जे गरजू असतात, गरज असते, आम्ही पाहतो ही परिस्थिती फार गर त्याला गरज आहे, गरजावंताला आम्ही जर थोडंसं जर काय त्रुटी असतील तरी त्या आम्ही पाहिलेल्या आहेत आणि त्या आम्ही समाविष्ट करून घेतलेल्या आहे आणि त्यावेळेला त्यांना कर्ज दिलेलं आहे. परिस्थिती त्यावेळेला त्र्याऐंशीची वेगळी होती आणि जे ठेवीदार येतात त्यांना नियमाप्रमाणे जे असेल त्यांना व्याज दिलेलं आहे आणि देतो आहे. त्याच्यामध्ये आम्ही प्रगती म्हणजे लोकांना विश्वास बसला आणि त्या विश्वासाने आमच्याकडे जे काही रिटायरमेंट आहे, ज्यांना काय चार पैसे मिळत आणि चांगले लोक आहेत ते आमच्याकडे थोडे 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 पैसे ठेवत गेले आणि त्यामुळे त्याच्या ठेवीतून आणि त्याच्या शेअर कॅपिटलमधून जे आम्ही वितरण करत गेलो ते आजपर्यंत त्याच पद्धतीने करतो. किती मार्जिन कधी जास्त घेतलं नाही आणि कमी पण घेतलेलं नाही. त्यामुळे संस्थाला कुठल्याही तऱ्हेने आणि आम्हा लोकांना कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये कुणी नाव ठेवता कामा नये. लोक किती घेत असतील पण आम्ही आजपर्यंत कुठल्याही कर्जदाराच्या कडून कधी चहा पण घेतला नाही, कधी त्याच्याकडून कुठल्याच अपेक्षा केल्या नाहीत. निरपेक्षेने काम करणारी आज एक्केचाळीस वर्ष आमची मंडळी आहे. ही समाजवादी विचारसरणीची मंडळी होती आणि आहे. आणि ते जे आम्ही जे नियम पाळलेले आहेत ते आत्तापर्यंत आहेत. कोणाकडून कितीही कर्ज द्या पण कधी कोणाकडून एक सिंगलभर चहा प्यायची नाही आणि कोणाकडून घ्यायचं नाही. हा हा आत्तापर्यंतचा आम्ही नियम पाळलेला आहे आणि त्यातून आज मी या संस्थेचा संस्थापक म्हणून एक काम करतो आणि त्याच्यावरती आज सगळ्यांच्यावर कटाक्षाने माझं लक्ष असतं आणि मी त्याच्याप्रमाणे काम करतो. हां,
सर, एक्केचाळीस वर्षांचा प्रवास करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच आव्हानांचा सामना करावा लागला असेल.
बरोबर.
तर आम्हाला अशा आव्हानात्मक परिस्थितीबद्दल सांगा की संस्थेने या आव्हानात्मक परिस्थितीचा असा सामना केला आणि त्यातून मार्ग काढला. आम्हाला त्या कठीण काळाबद्दल सांगा, त्या आठवणी सांगा.
कठीण काळामध्ये सुरुवातीला कठीण काळ होताच, पण त्यानंतर स्ट्राईकच्या पिरियडमध्ये गिरणी कामगार असताना तो कठीण काळ होता. त्या काळानंतर रेग्युलर आली संस्था, नियमाप्रमाणे आम्ही काम करत गेलो. त्यानंतर ज्या वेळेला आपला करोना काळ आला त्यावेळेला फार मोठी कठीण परिस्थिती आली आणि त्या कठीण परिस्थितीमध्ये आम्ही लोकांना जी गरज होती, जे ठेवीदार होते, जे आमचे ठेवीदार एवढे प्रामाणिक होते, त्यांनी रिटायरमेंटचे चार पैसे ठेवलेले होते आणि ते आपण मंथली इन्कममध्ये ठेवलेले होते. त्यांना करोना काळामध्ये सुद्धा आम्ही वेळेवर एक तारखेला, चार तारखेला, ज्या दिवशी त्यांना येणार त्या दिवशी करोना काळामध्ये सुद्धा आम्ही त्यांना त्यांचं व्याज दिलेलं आहे. म्हणजे त्या काळामध्ये त्यावेळेला आपल्याला मुंबईमध्ये सुद्धा आम्हाला येणं बंदी होती. मी क- कुर्ल्याला राहायचो त्यावेळेला कामगारनगरमध्ये. त्यावेळेला येत असताना सुद्धा आम्हाला सांगायचे तुम्ही जाऊ नका, पण लोकांची आज मला गरज आहे, लोक माझे सभासद मला काय म्हणतील, माझ्याकडे ठेवी ठेवलेल्या आहेत त्यांनी आणि त्यांना मी जर ठेवी वेळेवरती पैसे दिले नाहीत तर मला उद्या काय म्हणतील. त्या काळामध्ये तुम्हाला रस्ता त्यावेळेला बंदी पण होती, गाड्यांवरती पोलिसांनी यायला सुद्धा देत नव्हते.
बरोबर.
पण त्या काळामध्ये सुद्धा आम्ही माझे स्वतःची गाडी घेऊन का होईना पण आम्ही यायचो. पोलिसांनी आम्हाला जरी अडवले तर आम्ही सांगायचो, साहेब त्यांना पैसे द्यायचे आहेत, ते आज आमच्या नावाने का शिव्या देतील, आम्हाला वाईट काहीतरी हे म्हणतील, मला त्यांना द्यायला गेलंच पाहिजे. मुंबईमध्ये आमच्या दोन चार वेळा गाड्या अडवल्या, आम्हाला येताही नाही, पण सुद्धा त्यांना सांगितलं अशी अशी परिस्थिती आहे, करून त्यांची काय करणार, त्यांना आम्हाला जर दिले नाही तर उद्या आम्हा त्यांचं काय जीवन होणार, ते रिटायरमेंट माणसं आहेत, त्यांना द्यायलाच पाहिजेत. आणि त्या काळामध्ये आम्ही दो दोन वर्ष सतत त्यांना येऊन जरी आम नाकेबंदी होती तरीसुद्धा आम्ही यायचो आणि त्यांना आमचं मुंबई बँकेमध्ये सुद्धा आम्हाला एंट्री नव्हती तरीसुद्धा आम्ही जायचो काही बँकेमध्ये आणि तिथून पैसे आणायचे आणि त्यांना काउंटर उघडी ठेवायचो. काउंटर पण त्यावेळेला ऑफिसं पण बंद असायचे, पण आम्ही त्यांना यायचे, त्यांना अमुक अमुक वेळेला या, तुमचे पैसे आम्ही देऊन ठेव आले, तुम्ही देऊन जा. अशा कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही त्यांना पैसे दिलेले आहेत ठेवीदारांना. त्यामुळे ठेवीदारांचा एवढा मोठा विश्वास बसला की त्यांना वाटलं कुठल्या संस्थेने, मी सांगत नाही वाईट दुसऱ्या संस्थेना बोल बोलत नाही, कारण का त्यांनी पण संस्था बंद ठेवला. काही संस्थेने त्या काळामध्ये फार म्हणून आमच्या एवढं हे के मेहनत घेतली घेतली नाही, निस्वार्थपणे. त्याच्यामध्ये काय फायदा आहे? मला म्हणायचेच, मग आमचे काही मित्रमंडळी म्हणायचे तुम्ही जाऊ नका, अहो असं असं आहे, करोना काळ आहे, तुम्ही जा, तुमचं वय झालेलं आहे, या वयामध्ये तुम्ही फिरू नका, प्रॉब्लेम आहे तुम्हाला होईल. तरीसुद्धा मला घेऊन जायचे, यायचेत, मला आमचे मॅनेजर वगैरे सगळे यायचे, आमचे जे कॉम्प्युटर इन्चार्ज वगैरे होते ते सगळे म्हणायचे तुम्ही जाऊ नका. तर मग तुम्ही यायचो, ते म्हटले चालेल, पण तुम्ही त्यांना पैसे द्यायचे आणि आपण घरी निघून जायचं. असं आतापर्यंत आम्ही त्या कठीण काळामध्ये, आणि त्याच काळामध्ये आमच्या लोकांनी तुम्हाला सांगतो जे कर्ज होते घेतलेले होते, पण त्यांनीसुद्धा आम्हाला मोठी साथ दिली, कारण त्यानेसुद्धा करोना काळामध्ये कधी संस्थेचे हप्ते थकवले नाहीत. थकवले जरी त्या काळामध्ये थकवले तरी त्याने लगेच काही दिवसांनी पैसे, करोना जसा बंद झाला तर पैसे भरलेत. आणि त्या काळामध्ये सुद्धा आम्ही जवळजवळ मला वाटतं सहा की सात आठ टक्के डिव्हिडंड संस्थेने दिला.
ओके,
त्या काळामध्ये करोना काळामध्ये दोन वर्षामध्ये एकवीस बावीसला सुद्धा आम्ही आठ टक्के डिव्हिडंड दिला. काही संस्थेने डिव्हिडंड दिला नाही, त्यांना म्हणजे वेळेवर पैसे मिळाले, पण आम्ही त्या काळामध्ये आठ टक्के नऊ टक्के डिव्हिडंड दिला. कारण आपल्याला त्या संस्थेचा आम्ही एकही पैसा इथे वापरत नाही, संचालक मंडळ कधी त्याचा फायदा घेत नाही, पण त्यांना संस्थेला आपली संस्था आहे, आपल्याला सभासद आहेत, हा संस्थेचा कणा आहे, त्या संस्थेच्या सभासदांना आपण त्यांना डिव्हिडंड दिला पाहिजे. हा मोठी काळजी आम्हाला असायची, कारण का त्याचे पैसे आहेत, त्यांनी जर कुठे ठेवले असतील तर त्यांना त्यांना व्याज मिळालं असतं.
बरोबर.
आज आमच्याकडे त्यांनी शेअर्स कॅपिटल गुंतव गुंतवलेलं आहे, ते आम्हाला त्यांना द्यायलाच पाहिजे. आम्ही त्यांना आठ टक्के नऊ टक्केपर्यंत त्या काळामध्ये डिव्हिडंड दिलेला आहे. आज सतत एकेचाळीस वर्ष आमची संस्था अ ग्रेडमध्ये आहे आणि अ ग्रेडमध्ये असताना कंटिन्यू त्यांना आम्ही डिव्हिडंड देतो आणि आजपर्यंत कंटिन्यू डिव्हिडंड दिलेला आहे एकेचाळीस वर्षामध्ये.
ओके सर, आता थोडंसं पतसंस्था या विषयावरती येऊ, कारण तुम्ही या विषयामध्ये एवढे तज्ज्ञ आहात आणि या विषयामध्ये एक अनुभवी व्यक्तिमत्व आहात, तर आम्हाला या पतसंस्था या विषयाबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्ही अतिशय योग्य व्यक्ती आहात. तर पतसंस्था या विषयाबद्दल म्हटलं की लोकांच्या मनात एक थोडीशी नकारात्मक भावनाच येते, तर ही का येते? पतसंस्थांचं नेमकं चुकतं काय आणि नेमकं त्यांनी याच्यावरती काय केलं पाहिजे?
<clears throat> पतसंस्थाचं चुकतं म्हणजे काय, त्यांना वेळच्या वेळी सभासदांना जे आपण जे काय त्यांना जी गरज आहे ती जर त्यांना आपण गरज भागवली, त्यांच्या वेळोवेळी त्यांना आपण दिलं, कर्ज वेळोवेळी दिलं, टायमावरती दिलं पाहिजे. त्यांच्याकडून कुठल्याही निळ अपेक्षेने काम केलं तर ते वेळेवर आपले कर्ज पेड करतात आणि देतात. आज तुम्हाला सांगायचं म्हणजे आज आम्ही जे उभं केले, ज्या आमच्या लोकांना तालुका आम्ही तालुक्यातल्या लोकांना किंवा को कोकणातल्या लोकांना जे कर्ज दिलेलं आहे ते कर्ज तुम्ही पाहाल तर एवढं कर्ज सिक्युअर लोन आहे की ते रेग्युलर हप्ते भरतात आणि कधी संस्थेला असं गदाफटकी कधी दिलेलं नाही त्यांनी. आणि रेग्युलर कंटिन्यू भरूनसुद्धा अनेक वेळा त्यांनी उभं केलेलं आहे. आजसुद्धा आपल्या संस्थेमधल्या लोकांनी जे कर्ज घेतात किंवा जे आपले सेल्स होल्डर आहेत त्यांना गरज असते, त्यांनी आपले कारखाने उद्योग उभे केलेत. आज ते फॉरेनला सुद्धा जाऊन आलेत, फॉरेनला पण त्याचा मटेरियल वगैरे बाहेर जातो, मार्केटिंग करतात. आणि त्यामुळे सतत आपल्या जर संस्थेवर सारखं, आणि संस्था अशी आहे की कधी कोणाचे चार पैसे घेत नाही आणि कोणाला देत नाही, म्हणजे एक्स्ट्रा कोणाचे हे काय कोणाला हे करत नाही, फसवत नाही, म्हणून फार मोठा विश्वास आपल्यावर बसलेला आहे त्या लोकांचा. हां,
सर, एक शेवटचा प्रश्न की आपण एवढी एक्केचाळीस वर्ष अव्याहतपणे लोकांची सेवा करत आहात, तर मला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की पुढच्या काळाबद्दल आपलं काय नियोजन आहे आणि पुढच्या काळामध्ये आपण अशी कुठली ध्येय धोरणं आखली आहेत की आपल्याला ती साध्य करायची आहेत, या आराखड्याबद्दल आम्हाला सांगा.
आम्ही त्यावेळेला या सहकारी संस्थेमधून आम्ही ज्या वेळेला उभी केली, आमच्याकडे चांगले आपल्या बँकेचे जनरल मॅनेजर आंगळे साहेब होते, कृष्णा मोरे रिझर्व्ह बँकेचे होते, पांडे होते, आर एस बी आयचे वगैरे, हे सगळे मंडळी बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणारी होती. सुनवतेकर म्हणा, सहकार क्षेत्र, धनावडे साहेब आमचे ते Maharashtra शासनामध्ये, ह्यातून आम्ही सहकारामधून त्यांनी आम्हाला खूप फिरवलं. आणखी संपूर्ण सहकार म्हणजे काय ह्या सगळ्या लोकांनी आम्हाला पश्चिम Maharashtra मध्ये सगळीकडे फिरून आणलं आणि सांगितलं का हा सहकार असा आहे, म्हणजे सहकारची आपण वाढ केली तर आपल्याला काय सगळ्यांचा त्याचा फायदा मिळतो, एकाचा नाही सगळ्यांना त्याचा मोबदला मिळतो. आणि त्या उद्देशाने ही समाजवादी विचारसरणीची मंडळी असल्यामुळे आम्ही हे काम चालू केलं. आम्हाला सगळ्यांना फिरून आलो खूप संपूर्ण Maharashtra मधून आणि आम्हाला वाटलं आम्ही प्रोजेक्ट तयार केले, अनेक प्रोजेक्ट तयार केले होते. एक दूध डेअरीचा प्रोजेक्ट तयार केला होता, एक ह्याचा कृषी खात्याचा एक प्रो प्रोजेक्ट तयार केला, अनेक प्रोजेक्ट तयार केले. पण काही काय ते आम्हाला जमिनी वगैरे ह्या आहेत ना, हे मुंबईमध्ये राहणारे, त्यावेळेला कोण द्यायला तयार होत नसेल आणि त्यामुळे आम्ही काय पैसे वगैरे कोणाचे कोणाकडून घेणं, कर्ज घेणं वगैरे आम्ही काय माहिती नाही. त्यामुळे आम्ही त्यावेळेला जागा वगैरे घेतल्या असत्या, पण त्या आम्ही काय त्याच्यावर लक्ष दिलं नाही. आणि हा प्रोजेक्ट आम्ही बनवलेत, सगळे रेडीमेड प्रोजेक्ट तयार करून ठेवलेत, पण त्यावेळेला आम्हाला ते जमलं नाही. आणि वयोवृद्ध झाल्यामुळे आता आमच्यातली सगळी मंडळी गेलेली आहे, आता आम्ही फक्त दोघेच आहोत त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये आम्हाला ते शक्य झालं नाही त्यावेळेला. पण आम्ही त्यानंतर या वर्षामध्ये, गेल्या वर्षामध्ये आम्ही दुधाचा प्रोजेक्ट संकलनचा चालू करणार होतो, केला होता, पण त्याला पाहिजे तसं यश मिळालं नाही. पण ते आम्ही करणार, आमची अपेक्षा आहे, आमची एक आमच्या डोळ्यापासून नजरेसमोर आहे तो हे आहे की आमच्या मित्रमंडळाने की आम्ही सगळ्यांनी आम्ही जो प्रोजेक्ट तयार केले ते कुठेतरी त्याचा जनतेला फायदा व्हावा. आणि जे मुंबईमध्ये येणारे लोंढे आहेत ग्रामीण भागातून, खेडेगावातून, खेडेगावात कोकणामध्ये ओस पडत चालले गावं छोटी छोटी, हा, आणि ती मुंबईमध्ये येतात, त्यांना काहीतरी ग्रामीण भागामध्ये आपण उद्योग चालू करून द्यावं, हा एक आमची इच्छा आहे, अपेक्षा आहे, आमच्या मंडळाची होती.
बरोबर.
आणि आम्ही ते उभं केलेलं आहे, ते आपण आहोत, पण ते टिकलं पाहिजे, त्याला कोणी गालबोट लागता कामा नये, हे एक आमच्या डोळ्यासमोर ध्येय आहे. आम्ही आहोत तोपर्यंत त्याला कुणी गालबोट लागता कामा नये, ही आम्ही हे घेतलेली आहे, कटाक्षाने त्याच्यावरती पाहत
कटाक्षाने तुम्ही पाळत आहात. सर, तुम्ही आम्हाला आज एवढ्या महत्त्वाच्या विषयावरती आणि आपल्या संस्थेबद्दल इतकी महत्त्वाची आणि एवढी विस्तृत माहिती आम्हाला दिलीत, आपल्या आठवणी आम्हाला सांगितल्यात आणि ह्याच्याबद्दल एक समृद्ध अनुभव आम्हाला तुम्ही आज आमच्यासमोर शेअर केलात, याबद्दल MahaMTB कडून आपले मनपूर्वक आभार.
आहात. तुमचे पण आम्ही आभार मानतो, तुम्ही आज आमच्याकडे आलात.
तर हे होते नरहरी गोळे सर. त्यांनी आपल्याला एवढ्या विस्तृत प्रवासाबद्दल एवढी महत्त्वाची माहिती शेअर केली आणि आपल्या अनुभव सिद्ध प्रवासाबद्दल त्यांनी आपल्याला आठवणी सांगितल्या. या संस्थेची सुरुवात कशी झाली आणि सामान्यांशी कनेक्ट ठेवत ही संस्था आज इतका अव्याहत प्रवास करत आहे आणि यापुढेही करणार आहे याच्याबद्दल त्यांनी आपल्याला सांगितलं. तर ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.